नमस्कार, रोखठोक मराठीमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणूक पार पडली. त्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांचा महत्त्वाचा मुद्दा होता. त्या मुद्द्यावरती ते निवडणूक लढले. तो मुद्दा होता भगवान श्रीरामाचं मंदिर. अयोध्येत जे राम मंदिर बांधलं गेलं, त्यानंतर हे कुणी बांधलं नसतं, ते आम्ही बांधलं, म्हणून तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं सर्व ठिकाणी सांगण्यात आलं. राम मंदिर हा महत्त्वाचा मुद्दा या निवडणुकीमध्ये सर्व मुद्द्यांपेक्षा वरचढ ठरला. पण नेमकं ज्या अयोध्येत ज्या रामाचं मंदिर बांधलं गेलं त्याच अयोध्येत म्हणजेच फैजाबाद लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाच्या खासदाराचा, ज्या उमेदवाराचा पराभव झाला तो नक्की कसा झाला? अयोध्येत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा पराभव झाला आणि अयोध्येत राहणाऱ्यांचे भयंकर ट्रोलिंग सोशल मीडियात सुरू झाले. विकास करूनही अयोध्येतील लोकांनी दगाबाजी केली, अयोध्येतील लोक गद्दार आहेत असा आरोप होऊ लागला. पण अयोध्येत राहणाऱ्यांशी बोललं तर ते सांगतात, विकास से ही डर लगता है, ये विकास अतिशयोक्ती देखकर डर लगता है. अयोध्येत विकासाचा धबधबा वाहू लागला, देशभरातून VIP पोहोचले, पण स्थानिक माणसांना मात्र चिंता की सांड, अर्थात मोकाट गावभर फिरणारे वळू तर आपल्याला मारून जाणार नाहीत ना? त्यावर कुणाकडे उत्तर नाही. रामललाचं मंदिर झालं, चकाचक इंग्रजी बोलणाऱ्या बाहेरच्या स्मार्ट मुलांना कामे मिळू लागली, पण स्थानिक हिंदी मीडियमवाल्यांचे हाल मात्र रिकामेच होते. विकास कामांच्या वाटेत आलेली घरं दुकानं गेली, त्याची नुकसान भरपाई अजूनही मिळाली नाही. दावे निकाली निघत नाही, प्रशासन ऐकत नाही, स्थानिक खासदार काही बोलत नव्हते. विकास सुविधा बाहेरच्यांसाठी, पण आमचं काय? त्यांच्या नाराजीकडे कोणी लक्षच दिलं नाही. शेवटी त्यांनी ठरवलं, कमळ नको, सायकल चालवून पाहू. अयोध्येत भाजपा उमेदवार अपयशी ठरण्याची 7 कारणे आहेत. ती सविस्तर जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि जे बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर येतील. पहिलं कारण, अयोध्येत भाजपा उमेदवार हरला असे म्हणताना हे लक्षात घ्यायला हवे की अयोध्या आणि फैजाबाद ही दोन जुळी शहरं आहेत, एकमेकांना लागून आहेत. फैजाबाद लोकसभा मतदारसंघात 5 विधानसभा मतदारसंघ आहेत. अयोध्या, बिकापूर, मिल्कीपूर, रोदोली, दर्याबाद या 5 विधानसभा मतदारसंघांनी मिळून खासदार निवडला जातो. लल्लू सिंग हे भाजपा उमेदवार 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुका याच मतदारसंघातून निवडून आले होते. तिसऱ्यांदा खासदारकीची निवडणूक लढवत होते. ते ठाकूर म्हणजे उच्चवर्णीय असून त्यांच्या विरोधात समाजवादी पक्षाचे मिल्कीपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अवधेश प्रसाद निवडणूक लढवत होते. ते पासी या मागासवर्गीय जातीचे स्थानिक मागासवर्गीय लोकप्रिय उमेदवार निवडणं हा समाजवादी पक्षाचा निर्णय भाजपच्या विरोधात गेला, कारण त्यावेळेस जातीय समीकरणं बदललेली होती. याचा फायदा हा समाजवादी पक्षाला झाला, तोटा भाजपला झाला. दुसरं कारण, लल्लू सिंग 91, 93, 96, 2002, 7 असे 5 वेळा अयोध्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते.
14 आणि 19 मध्ये ते फैजाबाद लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. त्यांच्याविषयी स्थानिकांत प्रचंड नाराजी होती. स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी उमेदवार बदलल्याची मागणी केली होती, जी भाजपा नेतृत्वाने मान्य केली नाही. लल्लू सिंह बहुत घमेंडी है असा एक समज या मतदारसंघात सर्वदूर गेला. काही दिवस झालेले होते, कारण ते लोकांसाठी उपलब्ध नसतात. त्यात अयोध्येतील विकास कामांनी वेग घेतला तेव्हा विमानतळासाठी भूसंपादन, रामपथ, 14 कोसी परिक्रमा मार्ग, रस्ते रुंदीकरण, अनेकांची घरे त्यात गेली. यावेळी आपले खासदार आपल्यासाठी मदतीला उपलब्ध नाहीत, ते प्रशासनासमोर आपली बाजू जोरकस मांडत नाहीत असा आक्षेप वारंवार नोंदविला गेला. त्यातून स्थानिकांमध्ये त्यांच्याविषयी तीव्र नाराजी होती. तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे विकास की अतिशयोक्ती आणि विकास का डर या दोन संकल्पना अयोध्या क्षेत्रातील नागरिकांच्या बोलण्यात वारंवार येतात. याचं कारण म्हणजे विमानतळासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या त्या भूसंपादनानंतर त्यांचे दावे नीट मार्गी लागले नाहीत. अनेकांना पैसा वेळच्या वेळी मिळाला नाही, कुणाला कमी मिळाले, कुणाचे झगडे अजून सुरूच आहेत. तेच रामपथ निर्माण कामात ज्यांची दुकानं घरं गेली त्यांचे अजून पुनर्वसन झालेलं नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही, ज्यांना दुसरीकडे दुकान द्यायचे वायदे केले ते अजून पूर्ण झालेले नाहीत. त्यामुळं विकास कामाची कुऱ्हाड कधी आपल्या घरावर, दुकानावर, जमिनीवर पडेल अशा भीती स्थानिकांना वाटू लागली. आपलं काही खरं नाही या असुरक्षिततेनं अनेकांना पोखरलं. बाहेरून आलेले पर्यटक, तीर्थयात्रींसाठी सोयी होत असताना स्थानिकांना काहीच लाभ मिळत नाही, ही उपेक्षेची भावना स्थानिकांच्या मनात घर करून गेली आणि त्यांनी भाजपाविरुद्ध मतदान केलं. चौथं कारण, अयोध्या शहरात प्रचंड विकास कामं दिसत असली तरी ग्रामीण भागात अजूनही विकास त्या प्रमाणात पोहोचलेला नाही. प्रधानमंत्री आवास योजना, शौचालय, रस्ते ही कामं चांगली झाली, मात्र पाणी प्रश्न अजूनही अनेक गावात गंभीर आहेत. त्या ग्रामीण नाराजीचा फटकाही लल्लू सिंह यांना बसला. 10 साल में महिलाओं के लिए कुछ नहीं किए ही महिलांची त्यांच्याविषयीची तक्रार आणि नाराजी आहेच. पाचवं कारण, लल्लू सिंह प्रचार करताना म्हणाले की भाजपला 400 जागा हव्या तर आम्ही संविधान बदलू. मिल्कीपूरमध्येच त्यांचे हे विधान केले. त्याच मिल्कीपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अवधेश प्रसाद त्यांचे प्रतिस्पर्धी होते. तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. समाजवादी पक्षाचे उमेदवार आणि नेते यांनी त्याचा जोरदार प्रचार केला. हा मुद्दा सर्वस्वी त्यांच्या विरोधात गेला. अवधेश प्रसाद पासी या मागासवर्गीय जातीचे 6 वेळा आमदार, दलित आणि ओबीसींची मतं मिळायला या मुद्द्यांमुळे त्यांना मदत झाली. मुस्लिम मतदान भाजपच्या विरोधात गेलं, हे लल्लू सिंह हरण्याचे मुख्य कारण ठरले. अवधेश प्रसाद यांना 48.50% मते मिळाली तर लल्लू सिंह यांना 43.81% मतं पडली. याचा अर्थ भाजपचा पारंपरिक मतदार किंवा मोदी समर्थक मतदारांनी त्यांना मतं दिली, मात्र गणित चुकवले ते अवधेश प्रसाद यांच्या जोरदार प्रचाराने आणि बहुजन समाज पक्षाचा उमेदवार कमकुवत ठरल्याने. सहावं कारण, उत्तर प्रदेशात तरुण मुलांमध्ये बेरोजगारी आणि पेपर लीक प्रकरणामुळे सर्वदूर नाराजी होती.
ती अयोध्येतही दिसली. त्याचा फटका फैजाबाद मतदारसंघातही भाजपा उमेदवाराला बसला. या भागात अजूनही मोठे उद्योगधंदे नाहीत. अनेकांचे पोट तुटपुंज्या शेतीवर आहे. वाढलेल्या पर्यटनाचे फायदे अजून सर्वांपर्यंत पोहोचलेले नाहीत. त्यातच बाहेरून आलेल्यांना रोजगार आपल्यापेक्षा लवकर मिळतो अशी ह्या तरुणांची धारणा झाली आणि तरुण पिढीनं मतदान हे सायकलला केलं, भाजपला नाही केलं. सातवं कारण आणि शेवटचं, अयोध्येच्या विकास कामात स्थानिक माणसांचा सहभाग कमी आणि प्रशासनाचा, त्यातही इंग्रजी बोलणाऱ्या बाहेरून आलेल्या अनेकांचा वरचष्मा अधिक. स्थानिक तमाम मागास अशा स्थानिकांना कमी लेखण्याचा सूर या भागात विकास कामांसह वाढला. नुकसान भरपाईचे दावे, रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या गायी गुरांमुळे होणारे अपघात, स्थानिकांच्या भाषेत सांड का प्रकोप, रोजगार हे सारे मुद्दे नाराजी वाढवणारे होते. नव्या चकचकाटात आपल्याला काहीच स्थान नाही असा भाव स्थानिकांच्या मनात निर्माण झाल्याने असंतोष वाढलेला होता आणि स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनी तो आपल्या पक्षधुरीणांना सांगूनही त्याचा त्यांना अंदाज आला नाही आणि शेवटी फैजाबादमध्ये भारतीय जनता पक्षाला हार पत्करावी लागली. ज्या रामलालाचं मंदिर भारतीय जनता पक्षाने अयोध्येत बांधलं, अयोध्येत त्या मंदिराची निर्मिती झाली, त्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला हार पत्करावी लागली. विकास बाहेरच्यांना दाखवायला आमच्या प्रश्नांचं काय असा सवाल फैजाबाद आणि अयोध्यातील मतदारसंघच नाही तर अयोध्या शहरातील अनेक लोक करतात. उत्तर प्रदेशमध्ये देखील स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी कोणाला उमेदवारी दिली पाहिजे त्या लोकांना उमेदवारी टाळून भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांना पाहिजे त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली आणि त्याचा फटका हा संपूर्ण उत्तर प्रदेशमध्ये बसला. त्यातलं हे की अयोध्या ज्या ठिकाणी राम मंदिर बनूनही भारतीय जनता पक्षाचा उमेदवार निवडून आला नाही, त्यामुळे इतर राज्यात न बोललेलंच बरं. ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय, अयोध्येमध्ये देखील भारतीय जनता पक्षाला हार पत्करावी लागली, त्याचं प्रमुख कारण काय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपल्या rokhthok marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकर येतील.